ओळखी होतात बऱ्याच, नवीन ओळखी पण होत असतात, विसरतात पण. पण काही ओळखी असतात त्या नाही विसरतात, म्हणजे एखादी ओळख तरी नाही विसरता येत. तर कवितेचं नाव आहे तुझी ओळख. होतात ओळखी माझ्या कितीतरी नवीन रोज, होतात ओळखी माझ्या कितीतरी नवीन रोज, पण ओळख तुझी मी जुनी जरी विसरू कसा मी, पण ओळख तुझी ती जुनी जरी विसरू कसा मी. होती तुझीच साथ घालून हातात हात, झेलली संकटे किती असताना हातात हात. वाट अंधाराची तू प्रकाश दिलास, म्हणून उजेडात आलो मी, हे विसरू कसा मी. जुनी ती ओळख जरी विसरू कसा मी. तू आहेस कोठे, तू आहेस कोठे सांगशील का कधीतरी, का माझ्याच आसपास असतेस तू नेहमी. का वाटतो तुझा आधार अदृश्य तू असताना, का आपल्या नात्याची सावली आहेस तू. का माझ्याच दोन प्रतिमेत मी एकटाच राहतो, अगम्य असे सारे मजला कधी कळेना. होतात ओळखी नवीन पण जुनी ओळख तुझी विसरता विसरेना, पण तुझी ओळख जुनी विसरता विसरेना. धन्यवाद.